নো ক�시에কটасটাই? ইআন্ি সাবক্যাকটি য়ানি মানিনে ক্য়া য়াব য়া লাবয় য়া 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 আহয়া ইদ্দে য়ে আহয় ইদে ঈদে খুর�

माझ्या बायकोला निरुप दे पंढरपूरला गेलाय मला महिनाभर येत नाही काय ती करू मी सापडतो काय झाली जीव बस बसतो मी काय बोललो ऐकलं नाही बसतो की मी काय म्हणली काय या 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 भाऊजी तुमची आईला लावला

बुडकी मध्ये रागा काय मग काय रागाला जाऊ नका बाई हो। का हिन्नावर जे वासा बसला तर काय म्हणतेली हो बुडका बसला म्हणते काय मी नाही म्हणत हा मग बाई तर तुझ्यावर पदर आहे का नाही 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 बाईला काय म्हणलं पाहिजे डबल बुडकी डबल बुडकी काय चुकलं बाई डबल बुडकी काय छेदेत चुकलं बाई कोला तुम्ही देता कसे बोल ना

शिव शंकर गोसावी झाला आणि वाडेला आला आणि वाडेला येऊन काय म्हणाला माहिती आहे काय म्हणाला तिकडे गेली होती माझी माची आरती सुरू झाली असं म्हणला शंकर कळत नाही बरोबर आहे

ना आई थी परोर साल आएगा नक्टर सुनोगा सत्यनारायण नाच कथा आई का सत्य सत्यनारायण आई कथा सत्य नाच कथा

अरे तुम्हाला कळलं भाषा जावाय बसला सासू लाजली म्हणलं ती कळलं त्यांच्याकडे लक्ष देऊ नका तुम्हाला देवा धरपाच येते काही ना येत <laughs> <वो पार। laughs> आहे का <laughs>